प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी.
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले.
राज्य आपुले, देशद्रोही जितुके कुत्ते,
देशद्रोही जितुके कुत्ते,
मारो निघालावे परिते,
मारो निघालावे परिते,
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही,
देवमस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलुख बडवावा की बुडवावा,
मुलुख बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी
धर्म संस्थापनेसाठी.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर शिवपुत्र छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय
श्री शंभू जयस्तू जय. पहिल्यांदा व्यासपीठावर जरा मीच घाबरलो. छत्रपती श्री संभाजी महाराज की श्री हर पार्वती पतये हर हर
महादेव.
खर तर गेली चार वर्ष झाली शंभू छत्रपतींसोबत म्हणजे मी संभाजी महाराजांना जरा एकेरी नाव देतो, म्हणजे अपमान वगैरे नाही करत. शंभू महाराजांना जरा वेगळा एक चार वर्षात लगाव झालाय तयार. गेली चार वर्ष झाली शंभू छत्रपतींसोबत क्षण जगलोय, त्यांच्या आयुष्यासोबत त्यांनी शत्रूंसोबत जरी केले नसतील तरी नियतीसोबत केलेले अनेक तहनामे आणि अनेक करारनामे बघून चुकलोय. शंभू महाराज कसे जगलेत, शंभू महाराज कसे बलिदानाला पुढे गेलेत, हे प्रसंग कादंबरीमध्ये उमटले येतात. आणि ते काय की लेखकाचं मनोगत म्हटलं की लेखकाने का लिहिलं, कसं लिहिलं, हे सर्व असतं. ते सर्व लेखकाच्या त्या मनोगतामध्ये कादंबरीमध्ये आहेतच, तुमच्याला त्या समिधा या विषयामध्ये येईल. पण एक सर्वात मोठं कारण असं होतं शंभू महाराज लिहिण्यामागे, माझं काही असं काही ठरलेलं नव्हतं संभाजी महाराज लिहिला जाईल वगैरे वगैरे.
कादंबरी का आली, कादंबरी आज का प्रकाशित होते आहे, याची तीन दुवा आहेत. त्यातली पहिली दुवा तो एक मुलगा बसलाय कर्ण नावाचा, तेथून सुरुवात झाली. माझ्या हातून लिहायला सुरुवात झाली आणि साक्षात इंद्रायणीच्या काठी तुकोबारायांच्या वंशवेलीचा ब्रह्मकमळाचा स्पर्श होतो आणि इंद्रायणीच्या काठी शंभूचा अभंग लिहिला जातो. शिरीष महाराजांचा स्पर्श झाला आणि अग्निगंधा हयातीत आली. हा कधी विचारच केलेला नव्हता की बाबा आपलं पुस्तक कधी प्रकाशित होऊ शकतो का. सहज एका लेखमालेपासून सुरू झालेला प्रवास आज कादंबरीपर्यंत येतो आणि ते प्रकाशित होतोय. त्याचं कारण शिरीष महाराज आहेत. खूप काही बोलणार नाही, ते बरेच मंडळी सर्व बोलणार आहे तिथे आणि जरा वेळ पण झाल्यामुळे. कादंबरीचा मुख्य हेतू काय त्याचं एकच कारण सांगतोय. त्या कादंबरीमध्ये शंभू छत्रपतींनीच बोललेलं शेवटचं वाक्य, जेव्हा संभाजी महाराज स्वर्गाला निघतात त्यावेळेला महाराज काय म्हणतात की जेव्हा जेव्हा या भूतलावर औरंगजेब रूपी दानव जन्माला येतील तेव्हा तेव्हा देव देश धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या हृदयामधून शिवपुत्र संभाजी नावाचा अग्निगंध म्हणून पेट घेईल, त्यासाठी ही कादंबरी आहे. त्याच्या अलीकडे काय नाही, त्याच्या पलीकडे काय नाही. शंभू छत्रपतींच्या नावाने पेटवलेल्या या यज्ञकुंडामध्ये ही समिधा अर्पण करतोय, त्यापेक्षा काय नाही. मर्यादेय विजयते जगदंब.
सद्धर्मरक्षणाय भरतास्य खंडनाय शिवराजसूतत्वं रुद्रशूलत्वं यवनखण्डनाय प्राणीशयितत्वं क्लेशं निवारणाय दुष्कर्म यज्ञ तव शस्त्रतत्त्वं हिन्दुरक्षणाय आयुष्य जणू समरांगण हे ज्यांचे.